विट्याच्या चारही वाड्यात सुहास बाबर यांचाच बोलबाला. सूर्यनगर, गांधीनगर यांनी हलगी टिमक्याच्या गजरातच मंडपात केला प्रवेश. विटा येथे नुकताच टेंभू क्रमांक 6चा भूमिपूजन सोहळा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाला. यानंतर आयोजित केलेल्या शेतकरी मेळाव्यात विटा उपनगरामधील चारही वाड्यात उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. टेंभू टप्पा क्रमांक 6 मधून पाणी मिळणार आहे. यापूर्वीच उपनगरातील वाड्यांमध्ये पाणी पोहोचल्याने शेतकरी वर्गामधून समाधान व्यक्त होत आहे. या वाड्यांमधून लाखो टन ऊस उत्पादन घेतले जात असून शेतकरी वर्गाचा आर्थिक स्तर सुधारण्यात आल्याने शेतकरी मेळाव्यास भरघोस असा प्रतिसाद मिळाल्याचे चित्र दिसून येत आहे. या गर्दीमध्ये सुहास बाबर यांचा विजय असो अशा घोषणा देण्यात येत होत्या. पहा नेमके काय घडले.
मी विटागावचा रहिवासी असून काल झालेला 1 ऑक्टोबर रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते टेंभूच्या 6व्या टप्प्याचे भूमिपूजन झाले. त्या कार्यक्रमास लाखोच्या संख्येने लोक हजर राहिले. त्याबद्दल सर्व लोकांचे मी मनापासून आभारी मानतो, धन्यवाद देतो. हे फक्त भाऊनी मंजूर केलेल्या 6व्या टप्प्याच्या भूमिपूजनानिमित्त सर्व लोक एकजागी येऊन मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम यशस्वी झाला. त्यासाठी तालुक्यातील हजारो कार्यकर्ते रात्रंदिवस झटले गेले. हा बदल फक्त भाऊंच्यामुळेच घडलेला आहे की भाऊने केलेले 3 पिढ्या 35 वर्षाचं राजकारण आज फळाला आलेलं आहे आणि भाऊंनी आतापासून राजकारण कोणालाही पाठिंबा दिला नाही. प्रत्येक वेळेस भाऊंनी स्वतः उभे आणि ते उभा राहिले. भाऊंनी कधी पाठिंबा कोणाला दिला नव्हता आणि तालुक्याचं जिल्ह्याचं नेतृत्व केलं. यंत्रमागधारक असो, पोल्ट्रीधारक असो, डाळिंब आणि द्राक्षाचं आच्छादनाचं सबसिडी असो शासनाकडे घेतली गेली. टेंभूच्या 6व्या टप्प्याचं भूमिपूजन झालं. वंचित राहिलेल्या गावांना पाणी मिळण्याचं स्वप्न आज खऱ्या अर्थानं पूर्ण झालं गेलं. त्यानिमित्तानं भाऊंनी माता तो पायथा बंधारा योजना मंजूर करून पाणी अडवायचं काम मोठ्या प्रमाणात केलं. पाठीमागं 2006ला 12ला दुष्काळ पडला, त्याला रोजगार हमीची कामं मोठ्या प्रमाणात शासनाकडून खेचून आणून भागातील लोकांना रोजगार निर्मिती उपलब्ध करून दिला. शासनाकडून टेंभूचं लाईट बिल 81% शासनानं भरावं, 19% शेतकऱ्यांना भरावं हा लक्षवेधी विधानसभेत मांडून मंजूर करून घेतली आणि लाईट बिलात शेतकऱ्याला सूट मिळली गेली. त्यामुळे भाऊंचं असे महान कार्य आहे न विसरण्यासारखे. हा खरं पाहायला मिळलं तर 1 तारखेच्या कार्यक्रमात ही सर्व कार्यकर्त्यांना पाहायला मिळलं. एका हाकेवरती एवढे कार्यकर्ते गोळा झाले व कार्यक्रम यशस्वी पार पडला. आज सूर्यनगरसारख्या ठिकाणी गेला तरी 2000 टन ऊस एका एका शेतकऱ्यात जातो. असा 50-50 हजार टन सूर्यनगर, गांधीनगर, भवानीनगर, रेवानगर या आमच्या विट्याच्या उपनगरातून ऊस जातो. एका एका घरामध्ये 50-50, 25-25, 30-30 लाख रुपये येतात. ह्या पाण्यामुळे ऊस शेती, डाळिंब शेती, द्राक्ष शेती, ढोबळी मिरची, टोमॅटो हा तयार होऊ लागलं. ह्याच्यामुळे विटा शहरामध्ये, तालुक्यामध्ये चलन फिरू लागलं. त्यामुळे शेतकऱ्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. आज सूर्यनगरमध्ये जावा, कोणते भवानीनगरमध्ये जावा, लोक साध्या घरामध्ये राहत होते, सलाबची घरं बांधली गेली लोकांनी आणि त्यांच्याकडं बघण्याचा ग्रामीण भागातील लोकांचा दृष्टिकोन बदलला गेला. शेतकरी आज सक्षम, सुजलम सुफलम झाला गेला. आणि या ठिकाणी सुहास भैयांनी काम करत असताना भाऊंचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून, भाऊंचे विचार जपून, भाऊंची ध्येयदृष्टी डोक्यात ठेवून काम करायला पाहिजे. भैयांनी सुद्धा चौफेर विकास तालुक्याचा व विटा शहराचा केला पाहिजे. आणि भैयांना एवढंच माझं सांगणं आहे की चक्रभेद भेदून बाहेर पडून सर्व मतदाराची आज अपेक्षा आहे तुमच्याकडून की 3 लाख मतदार आणि 6 लाख लोकसंख्येची अपेक्षा आहे तुमच्या. आता आमची एवढीच कार्यकर्त्याची अपेक्षा आहे, खानापूर आटपाडी मतदारसंघात कुणीही विरोध न करता, विरोधात उभा न राहता सर्वांनी भैयांना ताकद द्यावी, भैयाच्या पाठीमागं आपल्या तालुक्याच्या विकासासाठी उभं राहावं. आज आर आर आबांच्या मागं सुद्धा एकत्रपणे संजय काका आणि आबा एकत्र झालते, इकडे पृथ्वीराज देशमुख आणि पतंगराव साहेब सुद्धा एकत्र झालते तालुक्याच्या विकासासाठी. तर खानापूर आटपाडीच्या विकासासाठी सर्व विरोधकांनी एकत्र येऊन भैयांना पाठिंबा देऊन भैयांना आमदार करण्यासाठी एकत्र यावं. विरोधक कोण, कोणाचा अजून कोणताही पक्ष ठरलेला नाही, कोणत्याही पक्षात त्यासनी प्रवेश मिळालेला नाही, तरी आपण सर्वांनी भैयांच्या मागे उभं राहावं. आणि विरोधकांनी कोणतंही असं ठाऊस असं काम केलेलं नाही. एका गावात असं तलाव दाखवावा पाणी साठपणाचा, साधा तलाव्याला सुद्धा नारळ ह्यांनी फोडलेला नाही आणि बडेजाई मोठ्या बाता मारतात, आम्ही असं केलं आणि तसं केलं. ह्यांनी काय केलं नाही. ह्यांना रेवानगर बसला 180 फुटाचा बोधगा फोडून साधं विट्याला पाणी देता आलं नाही. आटपाडीला पाणी 7 वर्ष आधी गेलं आणि विट्याला 7 वर्ष नंतर आलं भाऊंच्या कारकिर्दीत. ह्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. भाऊंच्यामुळेच आम्हाला पाणी आलेलं आहे. पासून अभिनंदन देतो, धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, शरद सूर्यवंशी, सूर्यनगर. आम्ही एक शपथ घेतलेली आहे की चारी उपनगरातून सुहास भैया भरपूर 2000 मताचं लीड देऊन आम्ही ताकद त्यासनी देणार आहे, अशी आमची चारी उपनगराची आमची अपेक्षा आहे. त्या 1 तारखेच्या कार्यक्रमाला आमच्यात भरपूर सहकार्य, म्हणजे प्रत्येक जणांनी एक फोर व्हीलर, 20 फोर व्हीलर आम्ही घेऊन आलो पदरच्या खर्चानं भैयासाठी व भाऊसाठी. आम्हानी त्यांनी भरपूर म्हणजे सहकार्य केले. तलावात पाणी आणले. आमची एका एकाचे हजार हजार टन ऊस सगळ्यांचं जाते ती. प्रत्येकाच्या गावात आमच्या प्रत्येकाला फोर व्हीलर मिळाली आहे. परत भाऊच्या या ह्याच्यामुळं पाणी आम्हानी दिल्यामुळं भाऊचं आम्हानी पहिल्यापासूनच सहकार्य आमच्या गावावर आहे भाऊचं.